नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल प्रत्येकाला जाणून घेण्याची उत्सुकता असते. आज आम्ही तुम्हाला राशीनुसार तुमच्या संभाव्य मृत्यूचे वय, तुम्हाला होऊ शकणारे आजार आणि त्याकडू सत्याकडे घेऊन जाणार आहोत, ज्याबद्दल वेळेस सावध होणे आवश्यक आहे. ही माहिती केवळ एक भविष्यवाणी नाही, तर एक इशारा देखील होऊ शकते. या माहितीला शेवटपर्यंत नक्की वाचा, कारण शेवटी आम्ही तुम्हाला या सर्व अडचणींवर उपाय देखील सांगणार आहोत. तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्कीच लिहा. सुरुवात करूया मेष राशी. मेष राशीचे जातक तेजस्वी, आत्मविश्वासी आणि धोका पत्करणारे असतात. आपण हेच धाडस अनेकदा जीवावर बेतते. त्यांचा मृत्यू बहुतेकदा जलद अपघातांमुळे किंवा तणावांमुळे येणाऱ्या हृदयविकाराच्या झटक्यामुळे होतो. ते आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यास 60 ते 68 वर्षापर्यंत जगू शकतात, पण योग्य संयम पाळल्यास 80 वर्षापर्यंत आयुष्य जगतात. राग, अस्वस्थता, उच्च रक्तदाब यांसारख्या समस्या टाळण्यासाठी ध्यान, प्राणायाम आणि चंदनाचा टिळा लागणे उपयुक्त आहे. वृषभ रास. वृषभ राशीचे जातक स्थिर आणि आरामप्रिय असले तरी जास्त खाणे व आळस यांच्यासाठी धोकादायक ठरतो. मधुमेह, रक्तदाब, थायरॉइड यांसारख्या आजारांमुळे त्यांचे आयुष्य कमी होऊ शकते, ज्यांची संभाव्य वयोमर्यादा 70-80 वर्षे आहे. नियमित व्यायामाने 90 वर्षांपर्यंत जगू शकतात. सूर्यनमस्कार, कपालभाती आणि रोज 20 मिनिटं चालणे हे उपाय त्यांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहेत. मिथुन राशी. मिथुन राशीचे लोक बुद्धिमान आणि चंचल असतात, पण जास्त विचार केल्याने त्यांना मानसिक थकवा येतो. तणाव, नैराश्य, निद्रानाश आणि न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरचा त्यांना धोका असतो. त्यांची वयोमर्यादा 65 ते 75 वर्षे आहे. ध्यान आणि मेडिटेशन ते 80 वर्षापर्यंत जगू शकतात. अनुलोम विलोम आणि भ्रामरीसारखे प्राणायाम त्यांच्या मानसिक संतुलनासाठी अत्यंत फायदेशीर आहेत. कर्क राशी. कर्क राशीचे जातक भावूक आणि संवेदनशील असतात. त्यांची सर्वात मोठी कमजोरी भावनिक ओझे आहे. त्यामुळे त्यांना कर्करोग, फुफ्फुसाची समस्या, नैराश्य, निद्रानाश होऊ शकतो. त्यांची संभाव्य वयोमर्यादा 60 ते 70 वर्षे आहे. आत्मविश्वास आणि स्थिरता विकसित केल्याने ते 80 वर्षांपर्यंत जगू शकतात. योग, निद्रा, मौन, ध्यान आणि दीर्घश्वास प्राणायाम हे त्यांच्या भावनिक संतुलनासाठी महत्त्वाचे आहे. सिंहरास. सिंह राशीचे लोक नेते आणि शक्तिशाली असतात, पण ते अहंकार आणि अत्याधिक राग त्यांच्यासाठी कमजोर ठरतो. त्यांना हृदयविकाराचा झटका, उच्च रक्तदाब आणि यकृतांशी संबंधित रोग होण्याचा धोका असतो. त्यांची संभाव्य वयोमर्यादा 70 ते 85 वर्ष आहे.
अहंकार नियंत्रित केल्यास ते 90 वर्षांपर्यंत जगू शकतात. सूर्यनमस्कार, उज्जयिनी प्राणायाम आणि त्राटक, एका बिंदूवर लक्ष केंद्रित करणे त्यांना शांत राहण्यास मदत करतात. कन्या रास. कन्या राशीचे लोक शिस्तबद्ध आणि परिपूर्णवादी असतात, पण जास्त विचार केल्याने त्यांना शारीरिक त्रास होतो. त्यांना पचनाच्या समस्या, अर्धशिशी आणि त्वचेचे विकार होण्याची शक्यता असते. त्यांचे संभाव्य वय 65 ते 75 वर्ष आहे. चिंता करणे सोडल्यास 85 वर्षापर्यंत निरोगी आयुष्य जगतात. कपालभाती, नाडी शोधन प्राणायाम, वज्रासन आणि पाय गरम पाण्याने धुणे हे त्यांच्यासाठी आरोग्यासाठी उपयुक्त आहे. तूळ रास. तूळ राशीचे जातक संतुलित आणि कलात्मक असले तरी निर्णय न घेऊ शकणे त्यांच्यासाठी धोकादायक ठरते. त्यांना मूत्रपिंड, मूत्रसंस्था आणि हार्मोनल समस्या होऊ शकतात. त्यांची संभाव्य वयोमर्यादा 70 ते 80 वर्षे आहे. प्राथमिकता ठरवायला शिकल्यास ते 90 वर्षांपर्यंत जगू शकतात. नाडी शोधन प्राणायाम, अनुलोम विलोम, ताडासन आणि त्रिकोणासन हे त्यांच्या शारीरिक व मानसिक संतुलनासाठी महत्त्वाचे आहेत. वृश्चिक रास. वृश्चिक राशीचे लोक गूढ आणि भावुक असतात. त्यांची शक्तिशाली ऊर्जा नियंत्रित असेल तर आत्मा विनाशाचे कारण बनते. त्यांना आत्महत्या, विषबाधा, नैराश्य आणि रहस्यमय आजारांचा धोका असतो. त्यांची संभाव्य वयोमर्यादा 60 ते 70 वर्षे आहे. ध्यान आणि संयमाने ते 65 ते 85 वर्षापर्यंत आरामात जगू शकतात. मूलबंध, शीतली प्राणायाम आणि सकाळचे मौन ध्यान त्यांना शांतता देतात. धनुरास. धनुराशीचे लोक साहसी आणि मुक्त स्वभावाचे असतात, पण जोखीम घेण्याची सवय आणि निष्काळजीपणामुळे त्यांचा अपघात होऊ शकतो. अपघातात आणि संक्रमणामुळे त्यांचा मृत्यू होण्याचीही शक्यता असते. त्यांची संभाव्य वयोमर्यादा 70 ते 80 वर्षे आहे. सावधगिरी बाळगल्यास ते 90 वर्षापर्यंत जगू शकतात. त्रिकोणासन, उष्ट्रासन, पवनमुक्तासन आणि हलके सात्विक अन्न यांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे असते. मकर रास. मकर राशीचे लोक कर्मठ आणि शिस्तप्रिय असतात, पण जबाबदाऱ्यांना भार आणि भावनांकडे दुर्लक्ष त्यांच्यासाठी आव्हान असते. त्यांना हाडांच्या समस्या, संधिवात, हृदयरोग आणि जुनाट आजार होऊ शकतात. त्यांची संभाव्य वयोमर्यादा 65 ते 75 वर्ष आहे. स्वतःवर लक्ष दिल्यास आणि हसणे शिकल्यास ते दीर्घायुष्य जगतात. ताडासन, वज्रासन, शलभासन आणि नाडीशोधन प्राणायाम त्यांच्या शरीरासाठी मानसिकदृष्ट्या संतुलित ठेवतात. कुंभ रास. कुंभ राशीचे लोक विचारशील आणि समाजसुधारक असतात.
पण त्यांच्या सततच्या विचारांमुळे शरीर दुर्लक्षित राहते. त्यामुळे त्यांना रक्त परिसंचन, नसांचे आजार आणि ब्रेन स्ट्रोक होण्याचा धोका असतो. त्यांची सरासरी वयोमर्यादा 70 ते 80 वर्षे असते. तंत्रज्ञान आणि आयुर्वेदाच्या सहाय्याने 90 वर्षांपर्यंत जास्त जगू शकतात. वृक्षासन, शवासन, अनुलोम विलोम आणि भ्रामरी प्राणायाम त्यांच्या मनाला शांत करतात. मीन रास. मीन राशीचे लोक भावूक आणि आध्यात्मिक असतात, पण अत्याधिक कल्पनांमध्ये जगणे त्यांना सर्वात मोठी कमजोरी आहे. त्यांना यकृत विकार आणि भावनिक पडझड आणि भ्रामरी प्राणायाम आणि मानसिक भ्रम होण्याची शक्यता असते. त्यांचा संभाव्य वयोमर्यादा 65 ते 75 वर्षे आहे. सेवा आणि ध्यानात रमल्यास ते 65 ते 100 वर्षापर्यंत जगू शकतात. मार्जरी आसन, बलासन, मकरासन, योग निद्रा आणि हलकी पाणीदार आहार त्यांच्यासाठी मानसिक शांतीसाठी महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, ही होती राशीनुसार तुमच्या संभाव्य मृत्यूचे वय आणि त्या संबंधच्या कडू सत्यकथा. पण लक्षात ठेवा, मृत्यू निश्चित आहे, पण जीवनाच्या दिशा तुमच्या हातात आहेत. तुमचे खानपान, दिनचर्या, विचार, कर्म तुमचे आयुष्य कमी करू शकतात किंवा वाढवू शकतात. जर ही माहिती तुम्हाला विचार करायला लावते तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मात्र व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलला आपण सोन्याचे रोजचे भाव आणि राशी भविष्य ॲक्युरेट माहिती देत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणे आवश्यक आहे. भेटूया नवीन राशीच्या नवीन फॉर्म्युल्यामध्ये.